ते जे पाणी सोडायचं होतं त्याच्यावरती बोला, पण याच्यावरती त्या ठिकाणी बोललं जात नाही. आणि म्हणून ते म्हणतात समोरच्या उमेदवाराकडे काय व्हिजन आहे, ते पुढे काय करणार, आम्ही करणार, काय करणार. साहेब, सगळ्यात महत्वाचं मी आपल्या समोर साक्षीनं शब्द देतो की उद्या आपलं सरकार राज्यामध्ये स्थापन होणार आहे याची गॅरंटी त्यांना आहे. म्हणून त्यांनी काय भाष्य केलं परवा की निकालानंतर म्हणले परिस्थिती काय गणित बदलणार. त्यांना त्यांचा पराभव मान्य झाला. कधी झाला, किती तारखेला मान्य झाला साहेब? 24 तारखेला त्यांनी फॉर्म भरताना ज्या मार्केट कमिटीच्या जागेमध्ये त्यांची सभा झाली त्याच जागेवर बापूंच्या आणि कोल्हे साहेबांच्या साक्षीनं आपली सभा किती तारखेला झाली? 28ला. बारी कडा कोणाची झाली? आम्ही त्याच दिवशी सेमी फायनल मारलेले आणि साहेब आता फायनल 13 तारखेला पवार साहेब या ठिकाणी येणार आहे आणि बारी आपली घाटाचा राजा त्या ठिकाणी होणार आहे.